फुलू लागल्या नयन पाकळ्या, रुखरुखणारे क्षण विसावले. फुलू लागल्या नयन पाकळ्या, रुखरुखणारे क्षण विसावले. आतुरता अन भेट ओढीची, हर्षभरित हृदय स्पंदन मोहरले. भावगर्भित बंध नात्यांचे, गहिऱ्या संवेदनांचा फुलोरा. भावगर्भित बंध नात्यांचे, गहिऱ्या संवेदनांचा फुलोरा. लेकीच्या पाऊलांसाठी नित प्रतीक्षेत माहेरचा उंबरा. अवचित सारे सुख सोहळे, अवचित सारे सुख सोहळे, खळखळणारी हास्य लहर, अनुबंधाच्या रेशीम गाठी, हृदयांतरी पुलकित बहर. पाठीवरती हात धीराचा, पाठीवरती हात धीराचा, सुखदुःखात गोतावळा. आयुष्याच्या प्रवासातील विश्वासाचा श्वास मोकळा. बंध मायेचे आपुलकीचे, अंतरी आठवांचे मोहळ. बंध मायेचे आपुलकीचे, अंतरी आठवांचे मोहळ. परतीच्या वाटेवर ओलावते हळव्या पापणीची कळ. नको निराशा दुखावणारी, अन दूर दूरचे स्थित्यंबर. नको निराशा दुखावणारी, अन दूर दूरचे स्थित्यंबर. सुमनांपरी गंध पाझरणारे, हवे मन गाभाऱ्यातील माहेर, हवे मन गाभाऱ्यातील माहेर. धन्यवाद.